हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर नमस्कार सगळ्यांना, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल, बघायला सुरुवात केल्याबद्दल पण सगळ्यांना माझा नमस्कार खूप खूप. आणि तर चला व्हिडिओला सुरुवात करते मी. व्हिडिओची सुरुवात काय आहे मी ते पण सांगते, व्हिडिओ कशापासून आहे ते पण सुरुवात करते मी. तर बघा, मी मिशो ॲपवरून मी कधीच काय मागितलं नव्हतं बरं का, पण आता एवढ्यात मला ते मिशो ॲप बघितलं बरं का, बरेच लोक हे मागवलं, ते मागवलं, हे मागवलं असं काय करतात. मी 2-3 वस्तू मागवले बरं का, पण मला काय ते आवडलं नाहीत म्हणून मी त्या माघारी केल्या. आणि एक वस्तू फक्त ठेवून घेतली, कारण तो काय म्हणतात त्याला, माईक, बोलण्यासाठी जो माईक असतो का तो माईक मी ठेवून घेतला होता फक्त, कारण त्याची गरज होती आणि तो चांगला पण निघाला. पण आता ते मला वापरता येई नाही, त्याच्यामुळे तो ठेवूनच आहे, तो ठेवला. आणि परत एक दुसरी वस्तू मी काय मागवली, पहिलं कधी मागवत होते, ह्या महिन्याभरातच मागवले, पण मला वाटत नाही की पण नको आहे. म्हणजे कसं मिशो ॲपवरून कसं आपल्याला खात्री करता येत नाही, बघायला येत नाही, कलर चेंज असं काही करता येत नाही. इथं आल्याच्या नंतर कलर बघायचा आणि मग नंतर ते चेंज करायचं, ती लय 12 भानगड होते, त्यापेक्षा दुकान परवडतं. तर बघा मी काय मागवले, मला जमत नव्हतं तरी पण मी मागवले, कारण मला ती वस्तू आवडली म्हणून मी मागवली. पण माझं असं झालं आहे, मागवली एक आणि आलंय दुसरंच, तर ठीक आहे असं. तर बघा मी साडी मागवली होती, ह्या अशा पद्धतीची साडी मागवली होती. साडीचा ह्याच्यात व्हिडिओमध्ये, मिशो ॲपच्या त्या व्हिडिओमध्ये मी बघताना ही साडी इतकी भारी दिसत होती ना, ती आता नवीन ट्रेंडिंगला आलेल्या आहेत साड्या. मला वाटलं तीच साडी आहे काय की तशीच साडी दिसत होती, मला वाटलं तीच आहे आणि तेच होते, पण हे मला माहीत नव्हतं की काठपदर आहे आणि वेगळी आहे म्हणून, मला माहितीच नव्हतं. मी बघितल्यावर घरी आणल्यावर मला कळालं की ही असा काठपदर आहे आणि वेगळ्या पद्धतीची साडी आहे म्हणून. तर मग आता मी परत करायला लागले होते, रिटर्न पण करत होते, पण ते काय मला जमलं नाही, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे मरू द्या, साडी तर आहे म्हणलं, त्यात काय एवढं मग ठीक आहे. आणि एवढी काय लई महागाची नाही, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे मरू दे, ठीक आहे, आपल्याला होती असंच. आता वटपौर्णिमा पण आलेली आणि त्याच्यामुळं पण राहू द्या म्हणलं. तर बघा मी तुम्हाला साडी दाखवते कशी आहे, मला कमेंट करून नक्की सांगा की छान आहे साडी. हे बघा अशी, मला कलर चॉकलेटी कलर, डार्क चॉकलेटी कलर साडीचा खूप आवडतो बरं का. ही बघा किनार अशी ह्याची, एकदम मोठी किनार. मला काठपदर साडी कशी आवडती, एकदम छोटी किनार अशी 2 बोटाची जरीची साडी, काय म्हणतात त्याला, पैठणी, पैठणीची कशी जरी असते तशी, आणि मध्ये थोड्या थोड्या कोयऱ्या गोलबुट्ट्या अशा असेल तरी पण चालतात. ह्या का हे बघा इकडची ही हा वरचा पदर आहे, खोलूनच दाखवू का.
फोटो काढते ना एखादा थंबनेलला ठेवायला. तर घातल्यावर मला कशी साडी वाटेल हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी तुम्हाला खोलून पण दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीचे आहे. आता काही हे होणार नाही, म्हणजे मोठं हे दाखवता येणार नाही. मी पण पहिल्यांदाच बघते खोलून, मी खोलली पण नव्हती. हे बघा अशी साडी आणि पीस आता खोलली सगळी तर ठीक आहे. आणि हा पदर आहे, पदरच म्हणते आपला ब्लाऊज पीस आहे. हा बघा असा ब्लाऊज पीस आहे ह्याचा. ब्लाऊज पीस कसा शिवते पण मला सांगा कमेंटमध्येच. बायांना कसं आहे ना, साडी घेतली का ब्लाऊज शिवून कसा दिसेल ह्याची पहिली अपेक्षा असते. हे बघा असा घ्या बाय निसटलं बाय. तर बघा अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज शिवणार आहे. असा इथपर्यंत कोपरापर्यंत बाईचा शिवू का शॉर्ट शिवू मला काही कळना झाले. तर ठीक आहे, मी बघू शिवाय घेतल्यावर मी बघणार आहे. पण हा ब्लाऊज मी स्वतः माझ्या मशीनवर शिवणार आहे. आता मशीन काय बंद होती, मुलांना शाळेला सुट्टी असल्यामुळे मशीन मी बंदच ठेवलेली होती. कारण का मी शिवायला लागलं का तिथं येऊन शंभू असा बोटं घालितो, मोठा झाला आहे मग, पण तिथं येऊन बोटं घालितो, त्या सुईत बोटं घालतो, खाली ह्याच्यात काटक्या घालतो. मी शिवायवर बसले का खाली झोपतो, त्या चाकात काटक्या घालतो, त्याच्यामुळे ती बंदच राहिलेलं बरं आहे. आता त्याला नीट करून आणावं लागेल, त्याची कैची लावून आणायची. तर ही बघा साडी अशा पद्धतीची आहे, खूप मस्त अशी लांबी रुंदी. जिथं मी एका लेडीज कर साड्या घेते का तिथल्या साड्या मला लई आवडतात, मी तिथं सोडून कुठंच साडी घेत नाही बरं का. पण हे आता केलाय कुठं ना, ठीक आहे, मला नाही वाटत की लई टाकावे, टाकावमधून पण टिकावं असं मला आवडेल अशी असेल. हा नेसता पदर आहे नाही का. तसं तर मला कसली बी साडी असेल ना तर नेसायला मला परफेक्ट येते, नेसण्याचा माझा काही प्रॉब्लेम नसतो. फक्त मला कशी दिसेल ते सांगा. मी म्हणत नाही की मला साडी छानच दिसते, छान तर काय म्हणतात ना, दगडाला सजवल्यावर दगड बी छानच दिसतो, त्याचा काय विषय नसतो. पण मला नेसता चांगली येते, फक्त मला कमेंट करून सांगा की मला छान दिसते का. आता कशी काय वाटते कमेंट करून सांगा.
लय हवस असते बायांना साडीची, कशी दिसते ती घालू घालू बघायची, परत घातल्यावर मागं मोरं बघायचं. तर ठीक आहे बघा, मी आणि एक दुसरी एक मला मागवायची होती साडी बरं का, लांब रुंदी मस्त साडी. ही नेसत्या पदराला आहे आणि ही इथपर्यंत नेसायचा पदर आहे आणि हा आपला घ्यायचा पदर आहे. मी बी येड्यावाने कोणताच पदर लागले घ्यायला. हा आपला पदर आहे आणि पदराला ही एवढीच जरी बुट्टी आहे, जरी एवढी इथपर्यंत. तर ठीक आहे बघा, वटपौर्णिमेला हीच घालावं मला असं वाटायले. शंभूला आमच्या लई त्रास व्हायला आहे, त्याला गप्प बसवलंय ना मी. सांगा मला कमेंट करून तशी साडी ही कशी वाटते ती. माणसं म्हणतात 10-12 झाले, सांगा कमेंट करून, सांगा कमेंट करून. पण साडी ही वस्तू मी पहिल्यांदाच मागवली मिशो ॲपवरून. मध्ये 2-3 वस्तू मागवल्या त्या मला काय आवडल्या नाही, माघारी दिल्या. साडी पण नव्हती आवडली, माघारी द्यायची होती, पण होईना म्हणून ठेवून घेतली. पण आता ठीक आहे, चांगली. वटपौर्णिमा पण आली पण आता त्याच्यामुळे मग जाऊ द्या मरू द्या. तर बघा कशी वाटते मला सांगा कमेंट करून. आता ह्याला पिको फॉल पण मी घरीच करणार आहे, माझ्याकडं फॉल पण आहे आयताच. हे बघा इथं फॉल पिको करून आणणार आहे आणि फॉल माझं मी घरीच बसवणार आहे. आणि बघा मला जमत नाही बरं का, तरी पण मी प्रयत्न केला आहे. तर कुठल्याही गोष्टीचं असंच असतं, माणसाला नाही प्रयत्न जमला ना तरी करून बघायला काय हरकत आहे ना. आता हे रिटर्नचं मला नाही जमलं, पण मी रिटर्न करण्याचा पण प्रयत्न शिकणार आहे. म्हणजे ही मी आता ठेवून घेणार आहे, पण जर मला दुसरी एखादी वस्तू जर नाही आवडली आपल्याला रिटर्न करायची, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे. कुठली गोष्ट येत नाही असं किंवा आपण बाई आहे एखादी गोष्ट नाही येत, माणसांवरच अवलंबून नवऱ्यावरच कुठली गोष्ट अवलंबून बसणं हे चुकीचं आहे. आणि माझे असं नसू नये की करीन नवरा आल्यावर कुठली बी गोष्ट जरी झालं तरी मी ते पण सांगते. आणि जे हे आपल्या सोशल मीडियावरच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी जेवढ्या आपल्याला जमत्यान तेवढ्या जमवून घेण्याचा प्रयत्न करावा, स्वतः स्वतंत्र करण्याचा पण प्रयत्न करावा. आणि चॅनल जरी खोलला का तरी पण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या हिमतीवर किंवा हे मला जमतंयच, आतून टॅलेंट ठेवलं पाहिजे की हे मला जमतंय आणि मी हे करणारच आणि हे मला होणारच आहे, मी करतेच, मी कधी चुकत नाहीच असं म्हणून कुठली बी गोष्ट केलीच पाहिजे. तसं माझ्यात मी शाळा शिकलेली नाही, काहीच शिकलेली नाही, माझी फक्त दुसरी शाळा झालेली. मला इंग्लिश वाचायला येत नाही, लिहायला येत नाही, थोडं थोडं कळतं, नॉर्मल नॉर्मल थोडंसं, बाकी काही जास्त कळत नाही. पण त्यातून पण मी यूट्यूब चॅनल चालवते, कारण सगळं मराठीच असतं तिथं आणि आपल्याला भाषा मराठीची, हिंदी इंग्लिश करून घेता येते, त्याच्यामुळे मी मराठी भाषा करून घेतलेली, मला मराठीच येतं म्हणून. आणि मराठी पण स्पष्ट येत नाही मला, म्हणजे स्पष्ट येत नाही आहे मराठी पण, अडकत अडकत वाचते. आता येते जरा, पण मागं पहिलं जरा नवीन चॅनल चालू केलं तेव्हा वाचण्याचा एवढा प्रश्नच नसायचा ना, मोबाईल बी नसायचा, त्याच्यामुळे वाचण्याचा कुठं काय प्रश्नच येत नसायचा, फक्त अक्षर ओळख होती. मग मोबाईल घेतल्यापासून मला स्पष्ट वाचायला यायला लागले आता आता. तर प्रयत्न आणि मेहनत कधी वाया जात नाही ते म्हणतात, ते खरंच आहे. आता तुम्ही म्हणता की नवऱ्याच्या जीवावर असं म्हणजे म्हणते नाही का, प्रत्येक गोष्ट आपणच हे करावं. तर मी मला सांगायचा मेन मुद्दा आहे, जे माझं जे म्हणजे आता समजा मला काय करायचं जर असेल का, काय करायचं असेल कुठली गोष्ट, तर ती मी मागं पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं, मी माझ्या स्वतःच्या कष्टावर करते. आणि फक्त म्हणजे मला जर समजा काय ड्रेस साड्या, आता हे म्हणतात की ह्याला वायपट खर्च, साड्या खरेदी करायच्या असल्या, मला डागडूग जर करायचे असले का, डागडूग तर काय माझ्याकडे जास्त नाहीच म्हणा, एवढंच हे असं आपलं काय मग मणी मंगळसूत्र हे काय थोडंफार जे असतं का, तर हे फक्त मी माझ्या स्वतःच्या कष्टावर करते ना की ह्याच्यात नवऱ्याचा एकही रुपया नसतो, एकही रुपया नसतो. नवऱ्याचा फक्त खाणं, भाडं, आता भाड्याच्या घरात राहतो म्हणल्यावर भाडं भरावंच लागतं, बाकीचं लेकरांचं ह्याचं त्याचं भरपूर. आणि ज्या मोठ्या वस्तू ज्या असतात का, तर त्या आम्ही कशा म्हणजे एखादं काम असतं का माझं, मी त्या कामाचं पैसे साचून साचून मी त्या गोष्टी घेते. म्हणजे म्हणजे नवऱ्याचा पण सपोर्ट होतोच ना, ती बाकीच्या दुधाचं, घरातलं, गॅसचं, ह्याचं त्याचं भागवतात, म्हणून माझा खर्च इकडं होतो. नवऱ्याने पण त्यातून कमी खर्च केल्यावर मग माझा इकडं मी खर्च करणारच आहे ना, माझं का असं काय नाही की हे तुम्हीच केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणसाल की हे तू पैसे कुठून कमवती, कामाला तर जात नाही, मग कशी काय पैसे कमवती. तर मी मेसचे डबे करते. आता सध्या माझ्याकडं एक दोन डबे चालू आहेत, म्हणजे मध्यंतरी बंद झालते, आता एक 8-15 दिवस झाले चालू आहेत माझ्याकडं, 2 ते 3 डबे चालू आहेत. आणि बाकीचे मी जे आता काय ते मी सांगेन नंतर माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि मला पण व्यवसाय करायचा आहे असं मला वाटते, पण मला बघू कसं आहे ना, आता साड्यांचा व्यवसाय करायचं म्हणलं तर त्याला खेडेगावालाच साड्यांचं घरगुती व्यवसाय करायचं म्हणलं तर खेडेगावाला चालतं, आणि मोठा स्टॉल टाकायचं म्हणलं तर सिटीत पाहिजे. तर आपलं मेन सिटीत बी नाही, मेन ह्याच्यात खेडेगावात पण नाही, असं काय काम झालेलं आहे. तर बघू मी कशाचा व्यवसाय चालू करेन ते मी लवकरच सांगेल. आणि कसं आहे ना, स्वतःच्या कष्टाचं असेल ना तर माणसाला म्हणजे काय वाटत नाही. आणि जर नवऱ्याच्याच कष्टाचं जर सगळं खाणं पिणं पण आणि नटायला लिया नेसायला कपडा चोपडा तर हे बी सगळंच नवऱ्याच्या कष्टातून घ्यायचं म्हणलं तर पैसा पुरत नाही. तसं तर मी नाही काम केल्यावर मला जर मेसचे डबेही बंद असले का त्यातून मी नवऱ्याच्याच कष्टातून घेते म्हणा, नाही असं नाही, तसं काही विषय नाही, मी त्यांच्याच पैशातनं खर्च करून घेत असते. पण भागते माझ्या पैशावर तर मी भागवते, नाही करत खर्च त्यांचा. तर ठीक आहे, चला असू द्या, जाऊ द्या. बघा ही साडी कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर चला बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर पण करा.